नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मौजा ढंगाळा गाव आज संपूर्णपणे ओसाड आहे. सन एकोणवीसशे एकोणसाठ साली आलेल्या साखळी नदीच्या पुरानंतर गावातील लोकांनी गाव सोडले. तेव्हापासून कोणत्याही सोयी सुविधा नसल्याने गावात एकही कुटुंब राहत नाही. mahanews च्या टीमने फेरफटका मारला असता गावातील एका गुराख्याने सांगितले की गावात पूर्वी सुमारे पंचवीस घरे व सुमारे सत्तर लोक राहत होते, पण पुरानंतर सर्वांनी स्थलांतर केले. आता फक्त ढासळलेली घरे, गवत, झुडपे आणि झाडी हेच शिल्लक आहेत. mahanews च्या प्रतिनिधींनी गावाला दिलेल्या भेटीतही हीच उघडीप आहे. घरांचे अवशेष, जंगल सदृश परिसर आणि शून्य लोकसंख्या. मात्र गंमत अशी की शासनाच्या महसूल नोंदीत अजूनही ढंगाळा गाव अस्तित्वात असल्याचे दाखवले जाते. सरकारी आकडेवारीत गावाचं नाव कायम असून लोकसंख्येचे दाखलेही तिथे असल्याचं दिसतं, पण प्रत्यक्षात मात्र तिथे एकही व्यक्ती राहत नाही. या विसंगतीमुळे स्थानिकांमध्ये नाराजी आहे. गाव ओसाड झालंय तरी कागदोपत्री जिवंत दाखवून काय उपयोग, असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. त्यांनी प्रशासनाला मागणी केली आहे की गावाचं खरं वास्तव नोंदीत आणा, ढंगाळा गावाची खरी स्थिती दाखवा, अन्यथा लोकांचा शासनावरील विश्वास उडेल.